धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय Walmik karad यांच्या समर्थनार्थ बीडमध्ये सर्वपक्षीय संघटना रस्त्यावर उतरल्यात. केज पोलीस ठाण्यात Walmik karad यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा केवळ सूडबुद्धीनं आणि राजकारणापोटी दाखल केल्याचं म्हणत त्यांचे समर्थक रस्त्यावर उतरलेत. बीड शहरातील प्रमुख मार्गावरून पोलीस अधीक्षक कार्यालयावर सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी मोर्चा काढलाय. या दरम्यान कराड यांच्या समर्थनार्थ फ्लेक्स हाती धरून लक्ष वेधण्यात आलंय. Walmik karad यांच्यावरील गुन्हे मागे घेतले जावे अशी मागणी या दरम्यान करण्यात आली आहे. Tejwarta news network, Beed.
या ठिकाणी अ, मस्साजोग येथे स्वर्गीय संतोष देशमुख यांची निघृण हत्या झाली आणि त्या प्रकरणामध्ये अ, प्रशासनाकडून काही दिरंगाई झाली असेल किंवा अ, स त्या संबंधित काही चौकशी करण्यामध्ये काही टेक्निकल अडचणी असतील, त्यांनी त्या पद्धतीने तिथं तपास चालू असताना त्या प्रकरणामध्ये जे संतोष देशमुख यांचे अ, आरोपी आहेत, ज्यांनी त्यांना त्यांचा खून केला आहे, त्यांना कठोर शासन व्हावं ही सगळ्यांचीच भूमिका आहे. मानवीयतेला शोभणारी ही घटना नाही आहे. प्रत्येक माणूस त्या घटनेचा निषेध करतोय, पण या संबंधित घटनेशी विनाकारण कुठलंही कारण नसताना जे जिल्ह्यामध्ये समाजसेवक म्हणून वाल्मिक कराड यांचं जे नाव आहे, जे लो रोज गोरगरीब कष्टकरी लोकांसाठी प्रत्येकाच्या सुखदुःखात स्वतःचं आयुष्य विसरून रात्रंदिवस जे कष्ट करतात, लोकांसाठी जे चोवीस तास उपलब्ध असतात, अशा व्यक्तीला राजकारणातली स्वतःची पोळी भाजण्यासाठी जे काही लोक टार्गेट करून त्यांना या ठिकाणी आरोपी म्हणून त्यांचं नाव दाखल केलेलं आहे. तर सर्वांची मागणी आहे की त्यांचं कारण नसताना जर आरोपी म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे तर ते पोलीस प्रशासनानं तो गुन्हा तात्काळ मागे घ्यावा, ही आमची सगळ्यांची विनंती.
समाजसेवक वाल्मिक कराड यांच्यावर जो शिंदे नामक व्यक्तीनं गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा दादांत खोटा आहे. या खून प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, राजकीय वळण द्यायचा हा प्रकार आहे. आणि सहा महिन्यापासून का शिंदे झोपली गेले होते का? वास्तविक पाहता जे रात्रंदिवस अण्णा गोरगरिबासाठी आणि समाजासाठी काम करतात, हे वर्चस्व फक्त देखवाना म्हणून कुणीतरी याच्या पाठीमागं हस्ती उभी करून हे मान जाणीवपूर्वक अण्णावर खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, तो गुन्हा परत घ्यावा अशी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती या निवेदनामार्फत करत आहोत.